तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहतो भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर UPIचा वापर केला जातो आणि एक प्रकारे भारतीय समाजाची आभासी किंवा डिजिटल चलनामध्ये व्यवहार करण्याची मानसिकता तयार झालेली आहे. बिटकॉईन हा या चलन व्यवस्थेचा पुढचा टप्पा आहे. तर हे बिटकॉईन कशाला म्हणतात, याच्या पाठीमागील तंत्र काय, याचे फायदे तोटे काय, याचा वापर कसा केला जातो, याविषयी आपण आजच्या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. आणि हे आपल्याला समजून सांगण्यासाठी आपण कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध विचारवंत अर्थशास्त्रज्ञ लेखक जयराज साळगावकर यांना आमंत्रित केलेलं आहे.
नमस्कार,
जयराज, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
साळगावकरांचं बिटकॉईन क्रिप्टोकरन्सी या विषयावरचं एक वेगळं पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये या विषयाची त्यांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. जयराज, मला सुरुवातीला सांगा की बिटकॉईनविषयी तशी आम्हाला किंवा सर्वसामान्य माणसाला फारशी काही माहिती नाही. एका बिटकॉईनची किंमत काय असते?
आता ह्या घटकेला ती किंमत जवळजवळ $66,000 एका बिटकॉईनला एवढी आहे. 2 महिने,
म्हणजे रुपयामध्ये 66 लाख वगैरे.
हा रुपयामध्ये 66 लाख म्हणायला पाहिजे जवळजवळ. 1-2 महिन्यापूर्वी ती $85,000 एवढी गेली होती आणि मग ती $1 लाख जाईल असं स्पेक्युलेशन होतं, परंतु तसं झालं नाही आणि ती तिथून उतरून 66,000वर आली.
अच्छा.
पण यात काही धक्कादायक नवीन वगैरे असं काही नाही, कारण बिटकॉईन हे डिजिटल चलन आहे आणि ते ट्रेड होतं.
म्हणजे जसे स्टॉक्स शेअर मार्केटमध्ये ट्रेड होतात तसं ह्या चलनाच्या देवाणघेवाणीवर स्पेक्युलेशन होतं, वर खाली होतं आणि त्याची किंमत खूप असल्यामुळे आणि त्याचा पुरवठा मर्यादित असल्यामुळे हे स्पेक्युलेशन एकदम वर जातं किंवा खाली येतं, एक्स्ट्रीमला जातं.
वर खाली त्याचं होत असतं. अच्छा, ओके.
ते टाटा मोटर्सच्या शेअरसारखं असं सपाट राहत नाही.
सर्वसामान्य माणसांना बिटकॉईनची ओळख केव्हा झाली? ती अमिताभ बच्चननी यामध्ये जेव्हा गुंतवणूक केली आणि त्याला कोट्यवधी रुपयाचा फायदा झाला, अशा सगळ्या बातम्या झळकल्या, तर त्यावेळेला बिटकॉईनविषयी थोडीशी चर्चा झाली. RBIने या संदर्भात काहीतरी निर्बंध आणले पाहिजे याविषयी पण धोरण चर्चेला गेलं. तर ही बिटकॉईन हे नेमकं काय आहे आणि याचा कसं काय तंत्र वापरलं जातं?
बिटकॉईन ही एक चलन व्यवस्था आहे. ते नुसतं चलन नाही आहे, ती चलन व्यवस्था आहे आणि त्यामध्ये व्यवहार जगात कुठेही होऊ शकतात आणि ते होणारे व्यवहार हे खूप मोठ्या रकमेचे असतात आणि डॉलरला, मेनली डॉलरला किंवा कुठल्याही चलनाला समांतर अशी ती व्यवस्था आहे.
हो.
आणि जी गोष्ट डॉलर पाळते, उदाहरणार्थ फेड किंवा आपल्याकडे रिझर्व्ह बँक रुपयासाठी, हे कंट्रोल करते चलन, चलनाचा पुरवठा, साठा, मागणी, पुरवठा, ह्या सगळ्या गोष्टी RBIचं मॉनिटरी इकॉनॉमिक्स म्हणून जे डिपार्टमेंट आहे
त्याच्यातर्फे होतं.
त्याच्यातर्फे होतं. बिटकॉईनचं तसं होत नाही. बिटकॉईनवर कोणाचा कंट्रोल नाही, कारण ती मुक्त व्यवस्था आहे.
पण हे जे गूढ चलन आहे बिटकॉईनचं, याची सुरुवात नेमकी कशी झाली आणि कोणी केली?
काही तरुणांच्या लक्षात आलं की डॉलरचा गैरवापर होतो आहे, म्हणजे कितीही डॉलरचं कर्ज कोणीही घेतो आणि ते फेडतो किंवा डुबवतो.
हो.
तेव्हा हे असं होऊ नये आणि न्याय मिळावा सामान्य लोकांना, या भावनेतून सातोशी नावाच्या माणसाने ही सुरुवात केली. ही व्यवस्था उभारण्याचं, मी परत परत व्यवस्था म्हणतोय, ते नुसतं चलन नाही आहे, त्या व्यवस्थेचा आउटकम हे ते चलन आहे आणि मर्यादित त्याचा पुरवठा असेल आणि पूर्ण ट्रान्सपरन्सी आहे त्याला.
सिस्टीम आहे. ओके. स्वरूपात.
म्हणजे कुठलं ट्रान्झॅक्शन कोणी कुठे किती केलं, कोणाकडे पैसे गेले, या सगळ्याचं लेजर ठेवलं जातं. ते लेजर ट्रान्सपरंट असतं. त्याच्यासाठी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी वापरली जाते. म्हणजे माहितीचे ब्लॉक्स हे एका चेनमध्ये असतात आणि त्या त्या माणसाचं लेजर किंवा अकाउंटचं लेजर हे तिथे तिथे ठेवलेलं असतं.
अच्छा.
त्यामुळे त्या ब्लॉकचेनची सुद्धा ते ब्लॉक्स अमर्याद असतात, करू शकतो.
तर हे ब्लॉकचेन काय प्रणाली आहे, तंत्र काय आहे, हे जरा समजून सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
ते ब्लॉकचेन हे एक ओपन लेजर आहे.
आणि ब्लॉकचेनविषयी बोलताना मराठीत उत्तर देणं थोडंसं माझ्या क्षमतेनुसार तोकडं आहे, कारण भाषांतर करायला गेलो की लोकांना कळणार नाही हा शब्द काय आहे ते.
अच्छा.
म्हणून मी इंग्रजीत तुम्हाला वाचून दाखवतो ही ब्लॉकचेन काय आहे.
हां.
बिटकॉईन व्यवहाराचा पब्लिक ट्रान्झॅक्शन लॉग आणि ब्लॉकचेन हे ग्राहकच करतो. जो बिटकॉईन घेतो देतो तोच ही ब्लॉकचेन कंट्रोल करतो. बाहेरचा कंट्रोल त्याच्यावर काही नाही आहे, रेग्युलेटर नाही आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे गव्हर्नमेंट नाही आहे.
ओके.
ही गव्हर्नमेंटच्या पलीकडची यंत्रणा आहे.
सिस्टीम आहे.
त्याच्यामुळे अर्थातच गव्हर्नमेंटचा त्याला विरोध असणार आहे, पण तो विरोध फार काळ टिकून राहणार नाही, इतकी ती पॉप्युलर आहे. Blockchain is a type of shared database that differs from a typical database in a way it stores information. Blockchain store data. हे इन्फॉर्मेशन स्टोअर करते, हे डेटा शेअर करतं in blocks linked together via cryptography. आता क्रिप्टोग्राफी ही परत दुसरी टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यामध्ये क्रिप्टोग्राफीने तुम्हाला गोष्टी प्रिझर्व करता येतात, कम्युनिकेट करता येतात आणि ती इंडिपेंडंट टेक्नॉलॉजी आहे. ती प्रिंटिंग, इथे प्रिंटिंग वापरलं जातं, तिथे क्रिप्टोग्राफी वापरली जाते. Different types of information can be stored on a blockchain. हे ब्लॉकचेन शिपिंगमध्ये वापरतात. आता ब्लॉकचेन सगळीकडे वापरू लागलेत. म्हणजे IBM या कंपनीने काही वर्षांपूर्वी त्यांच्या खर्चात जवळजवळ 40% कपात केली ब्लॉकचेन वापरून, कारण इन्फॉर्मेशन पाण्यासारखी वाहू लागली ना आणि ट्रान्सपरंट झाली ना.
हो.
त्याचनुसार एक शिपिंग कंपनी आहे खूप मोठी, त्या कंपनीने सुद्धा असेच खूप पैसे वाचवले ब्लॉकचेन वापरून. But the most common use has been a transaction ledger. ब्लॉकचेनमधला हे जे ट्रान्झॅक्शन लेजर आहे म्हणजे देवाणघेवाणीचं पुस्तक,
जमा खर्चाची वही.
हा तशा प्रकारचं, पण ते डिजिटल आहे आणि ट्रान्सपरंट आहे. वही तुमची तुमच्याकडे असते, ही तुमच्या वहीत काय आहे ते मलाही कळू शकतं.
बरोबर.
म्हणजे गैरव्यवहार टळू शकतात. चोक्सीने जर का पैसे पाठवले असले ते कोणाला पाठवले, हां.
लगेच लक्षात येईल.
In Bitcoin case the blockchain is decentralized. Central Reserve Bank of India central आहे किंवा टाटा ग्रुप हा बॉम्बे हाऊसमध्ये सेंट्रलाइज्ड आहे, तिकडून सगळं चालतं. हे डिसेंट्रलाइज्ड आहे. ते राजीव गांधींचं स्वप्न होतं की सत्ता, शासन, विकेंद्रीकरण, काय ग्रामपातळीला काय म्हणतात, सरपंच असतो ती ग्राम, हां, ग्रामपंचायत त्या लेवल त्या प्रकारचं हे आहे.
विकेंद्रीकरण. बरोबर. ग्रामसभा आणि त्याचा.
It is decentralised. त्याच्यामुळे कोणाची मक्तेदारी राहत नाही आणि प्रत्येक केंद्र हे जबाबदार राहतं. So no single person or group has control. Instead all users collectively retain control. सगळे मिळून त्याच्यावर कंट्रोल ठेवतात, एका कोणाचं अधिकारशाही नाही.
अच्छा.
Decentralized blockchains are immutable, which means that the data entered is irreversible. तुम्ही एकदा डेटा टाकलात की त्यात खोडाखोड वगैरे बदल काय करता येत नाही.
बदल होणार नाही त्याच्यामध्ये. असं साधारण एक ब्लॉकचेनचं हे चित्र आहे ह्याचं.
हे तुम्ही रेक्टिफाय. हां, शेवटचं, for blockchain transactions are permanently recorded. इतिहास होतो त्याचा, सगळं दप्तर होतं, and viewable to anyone.
हां, कोणी ते पाहू शकतं.
त्याच्यामुळे त्याचा प्लॅटफॉर्म हा ऑनेस्ट आहे.
अच्छा.
तरी पण गडबड करणारे करतात, नाही असं नाही, खोटे बिटकॉईन विकतात, घेतात, पण ते कुठल्याही गोष्टीमध्ये होतंच. ते रुपयामध्ये होतं, डॉलरमध्ये, सगळीकडे होतं.
ते तर आपल्या रोखीच्या चलनामध्ये पण होतात.
तसं बिटकॉईनमध्ये होतं. पण बिटकॉईनला विरोध करणारे लोक तेवढ्याच गोष्टीचा बाऊ करून, हे बघा हे असं झालं, हे स्मगलर लोकांचं चलन आहे, हे चोरांचं चलन आहे, हा असं ते बोलतात.
पाकिस्तानातून आले.
परंतु बिटकॉईन त्याच्या खूप वर आहे.
Vidnyanam Janhitay.
मला एक सांगा की आता युरोप अमेरिकेमध्ये बरेचसे व्यवहार याच्यामध्ये बिटकॉईनमध्ये होतात. आपल्याकडे भारतामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. राष्ट्रीयकृत बँकांनी अजून याला मान्यता दिलेली नाही आहे, परंतु काही काही प्रमाणामध्ये खाजगी कंपन्या करतायत. तर भारतामध्ये बिटकॉईनचे सदस्य किती आहेत, म्हणजे किती लोक वापर करतात याचा?
मला वाटतं 9 कोटी सदस्य आहेत जवळजवळ, 8 कोटी 55 लाख.
एवढे आहेत?
हो.
अच्छा.
आणि रिझर्व्ह बँक स्वतः वापर करते डिजिटल रुपीच्या रूपात.
रिझर्व्ह बँक वापर करते.
हां, डिजिटल रुपीच्या रूपात, बिटकॉईन म्हणून नाही. पण ह्याचं त्यांनी त्याचा तो ढाचा मान्य केलेला आहे आणि
नाही, तत्वतः रिझर्व्ह बँकेला मान्य आहे ही आभासी चलन व्यवस्था जी आहे ती.
मान्य मान्य. फक्त रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार ते सर्व त्यांचं फॉर्मॅलिटी पुऱ्या झाल्या. कारण रिझर्व्ह बँक लोकसभा चालवते, अर्थ मंत्रालय चालवते, तेव्हा ते जबाबदार आहेत आणि त्या जबाबदारीच्या अटी पूर्ण करायला वेळ लागतो. खाजगी बँकासुद्धा, नॅशनलाइज बँकासुद्धा आतुर आहेत करायला बिटकॉईन, पण ते रिझर्व्ह बँकेने क्लिअर केलं पाहिजे आणि ही शिस्त पाहिजेच.
ते अजून धोरण ठरलं.
रिझर्व्ह बँकेने घाई करून चालणार नाही. पण US government वापरते बिटकॉईन. म्हणजे डोनाल्ड ट्रम्पने एक महिन्यापूर्वी फेडला, म्हणजे फेडरल रिझर्व्ह, त्यांची रिझर्व्ह बँक, सांगितलं की तुम्ही तुमचे रिझर्व्ह बिटकॉईनमध्ये, म्हणजे क्रिप्टोमध्ये, बिटकॉईनमध्ये ब्रँड नाही घेतला त्यांनी, क्रिप्टोमध्ये जमा करायला लागा.
त्यांची रिझर्व्ह. हां. अच्छा.
ही पहिली पायरी आहे.
इव्हेंच्युअली अमेरिका क्रिप्टोमध्येच जाणार.
तुमच्या पुस्तकात तर तुम्ही असंही लिहिलेलं आहे की बिटकॉईन देऊन पिझ्झा देखील मिळतो.
हो, तो पहिल्यांदा मेविनने मिळवला तो, ते पहिलं ट्रान्झॅक्शन होतं. तो मुलाला घेऊन, हां, आणि त्याला इतका आनंद झाला की आपलं चलन चालतंय म्हणून.
जेव्हा सुरुवात झाली तेव्हा. नाही, पण RBI जसं आता गव्हर्निंग बॉडी आहे आपल्या सध्याच्या चलन व्यवस्थेमध्ये, तर उद्या समजा RBIने हे मान्य केले ही आभासी चलन व्यवस्था, तर हे धोरण राबवण्यामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात? म्हणजे जसं आता RBIचे व्याजाचे दर आहेत, तारण कसं ठेवायचं, किती ठेवायचं, ह्या सगळ्या अनेक त्याच्यामध्ये कायदेशीर बाबी आहेत. तर हे कसं काय होईल असं तुम्हाला वाटतं? कारण याच्यावर सध्या चलनावर कोणाचाच कंट्रोल नाही आहे, म्हणजे तसा अधिकृत कायदेशीर.
मोठे जे व्यवहार जे आहेत ना, ते आता RBI सुद्धा डिजिटलीच करते, इंटरनॅशनल मोठे व्यवहार.
हो.
तसे मोठे व्यवहार बिटकॉईनमध्ये होतील, परचुरन व्यवहार जे आहेत ते विशेषतः होणार नाहीत. पण त्यातली सगळ्यात मोठी भीती अशी आहे की सरकारची सगळ्यात मोठी ताकद जी आहे ना सॉव्हरेनिटीची, ती करन्सी प्रिंटिंग ही आहे, होल्डिंग करन्सी. आर्मी चालते तुमची, ती पैशावर चालते, पोटावर चालते म्हणजे पैशावर चालते.
बरोबर. सैन्य पोटावर जातं तसं.
सरकारी कर्मचारी सगळे हे पैशावर, नाहीतर येईल कोण इथे कशाला. तर ती ताकद खूप कमी होईल, कारण पॅरलल ताकद उभी राहील पैसा रिलीज करणारी. ही सरकारला भीती आहेच, परंतु त्याला काही इलाज नाही. नाहीतर तुमचे 40,000 कोटी, 50,000 कोटी, 60,000 कोटी असे जे उडून जातात कापरासारखे, त्याचं काय करायचं? बॅड डेट्स, NPAs, ती जबाबदारी घ्यायची गरज नाही ना. RBI ते सांगेल तुम्ही डिजिटलकडे जा किंवा क्रिप्टोग्राफी वापरा.
म्हणजे त्यांची जबाबदारी नाही आहे.
त्यांची खरं तर नाही आहे ते, त्या त्या संस्थेमध्ये, बँकेमध्ये असेल त्या तिथे ते घडत असतं, ते RBIमध्ये घडत नाही. पण तो वहीम येतो RBIवर. शेवटी RBIला इंटरव्हीन करून 2 लाखापर्यंतचे पैसे मोकळे करा, कारण ते सरकार आहे. कितीही झालं तरी सरकार हे सरकारच राहणार आणि खाजगी प्लेअर हा खाजगीच राहणार. पण बिटकॉईन हे सरकारसारखंच लोकांनी लोकांसाठी चालवलेलं अशी एक यंत्रणा आहे.
लोककल्याणकारी यंत्रणा असं म्हटलं चालेल. नाही, पण मला एक आता असं सांगा की हे आता मोठ्या लेवलवर हे व्यवहार होतात, तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, परंतु जो सामान्य माणूस आहे, प्रामाणिकपणे कष्ट करून पैसा कमवतो, त्याच्या दृष्टीने या बिटकॉईनचा काय फायदा?
त्याचं काही जात नाही. बिटकॉईनमध्ये इतर लोक काही व्यवहार करत असतील मोठे, टाटा बिर्ला, त्याला काय करायची गरज नाही. तो पेटीएम आणि ते काय
कारण ह्या लोकांमध्ये, म्हणजे आमच्या सगळ्या लोकांमध्ये जनरल की असा समज आहे की बिटकॉईन हे म्हणजे आयदर गुन्हेगारी स्वरूपाचे किंवा काळा पैसा हा गुंतवण्यासाठी म्हणा किंवा दहशतवाद वगैरे अशा अनेक गोष्टीसाठी, कारण सुरुवात पण त्याची याच मार्गातून झाली होती ड्रग पेडलिंगसाठी.
हो, तसं
तर हां, हां.
वापरलं गेलं होतं,
तर मग ह्या पार्श्वभूमीवर त्याची अधिकृतता तशी जाणवत नाही सर्वसामान्य माणसांना.
हे सामान्य माणसामधले जे लोभी माणसं असतात ना, ज्यांना सट्टा खेळायचा असतो, ते बिटकॉईनच्या वाटेला जातात की मी आज बिटकॉईन घेतो आणि एक महिन्याभरात ते वाढतील.
हं. हो.
तसे वाढतात, ते व्होलोटाईल आहे ते, ती व्होलोटॅलिटी बघून ते त्याच्याकडे जातात. किंवा डे ट्रेडर जे असतात, रोज व्यवहार करणारे किंवा फ्युचर्स अँड ऑप्शन्सवाले, त्यांना ताबडतोब पैसा पाहिजे असतो.
हो.
तो मिळतो, पण जसा मिळतो तसा जातोही.
जातो पण. गडगड लगेच जातो तसं.
ते रिस्क ते बेअर करतात.
रिस्क फॅक्टर. हां.
तसंच बिटकॉईनचं आहे, ते सट्टा खेळण्याचं मशीन नाही. ते कॉन्फिडेन्शियलिटी अँड सत्याने जो त्याचा वापर करेल त्याला काय तोटा होण्याचा काही संभव नाही, कारण ट्रान्झॅक्शन करून तो फाईल क्लोज करेल ना, ती ओपन नाही ठेवणार.
ते क्लोज आणि ते त्यालाच माहिती असतं फक्त.
हो
हं. पण एक असं मला सांगा, की उद्या मला बिटकॉईनमध्ये करोडो रुपये मिळाले गुंतवणुकीतून, तर हे पैसे मी माझ्या बँक अकाउंटला ट्रान्सफर करू शकतो का? म्हणजे करन्सी, रेग्युलर इंडियन करन्सी जी आहे त्याच्यामध्ये, आणि मग ते हां, मग ते टॅक्सेबल होईल का?
हो, कुठल्याही करन्सीमध्ये तुम्ही करू शकता.
त्याचा सोर्स पुन्हा मग विचारला जाईल काय?
टॅक्सचे नियम हे डायनॅमिक असतात, ते सगळ्यांना लागू असतात.
अच्छा.
तुम्ही बिटकॉईन जमा केले काय, सोनं केलं काय, रोपं केलं काय आणि काय केलं, टॅक्स हा लागणारच, तो सगळ्यांना सारखा असतो.
हं.
टॅक्स हा यमराज आहे.
हं, हं.
जसा मृत्यू हा सर्वांना सारखाच असतो, तसा टॅक्स आहे, तो लागतोच.
हां.
हे टॅक्स फ्री नाहीत.
काही वेळेला आता जेव्हा राजकीय दृष्टीने याचा विचार केला, की याचा वापर करायचा झाला, तर बऱ्याच वेळेला गुन्हेगारी स्वरूपाचे जे गुन्हे लोक असतात त्यांचे बँक अकाउंट सील होतात किंवा मालमत्तेवर टाच आणली जाते वगैरे. तर जेव्हा बिटकॉईनमध्ये त्या माणसाची प्रचंड अब्जावधी रुपयाची जर मालमत्ता असेल, तर त्याच्यावर कशी टाच आणणार जर उद्या हे चलन अधिकृत झालं तर?
तो जर का गुन्हा टेररिस्ट स्वरूपाचा किंवा इंटरनॅशनल याचा किंवा ड्रग्सचा असेल तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाऊ शकते, त्याचे डिटेल्स दिले जाऊ शकतात.
असेल. अच्छा, अच्छा.
परंतु असं आहे बघा की आता एक सुरी असते, त्याने तुम्ही लोणी कापू शकता आणि कोणाच्या पोटातही घालू शकता.
कसा वापर करायचा त्यावर अवलंबून.
हा, तसंच ते बिटकॉईनचा ते लोक तसा वापर करतात, ते लोक कशाचाही तसाच वापर करतात किंवा जग त्यांना त्याच नजरेतून दिसत असतं.
बरोबर. हां. बरं, बिटकॉईन व्यतिरिक्त आणखीन कुठली गूढ चलनं अजून बाजारामध्ये आहेत?
खूप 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 जवळजवळ 500 चलनं आहेत आणि त्यात सगळ्यांवर सट्टा खेळला जातो.
अच्छा.
काय वाटतं तुम्हाला, काय भविष्य असेल ह्या बिटकॉईनचं? म्हणजे भारतामध्ये खरंच एक 5-10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर ही व्यवस्था रुजेल आणि लोक ॲक्सेप्ट करतील? पर्यायी चलन व्यवस्था सुरू होईल का, असं मला म्हणायचं आहे.
पर्यायी चलन व्यवस्था सुरू झालेली आहे. ज्या क्षणी अमेरिकेच्या अध्यक्षांनी सांगितलं फेडला की रिझर्व्ह तुम्ही क्रिप्टोमध्ये घ्या, मग क्रिप्टोला पर्याय नाही, कारण त्याची ट्रान्सपरन्सी, नोटा खोट्या छापल्या जाऊ शकतात, तसे बिटकॉईन खोटे छापले जाऊ शकत नाहीत. नोटा अमर्याद रिलीज केल्या जातात, देश बुडत असतात ना, हे जर्मनीने केल्या होत्या.
हो, हो करतात, बरोबर.
आणि मग इन्फ्लेशन येतं, भाजीची पिशवी आणि नोटांची पिशवी सारखी होते. तसं हे अमर्याद सोडता येणार नाहीत बिटकॉईन्स, त्यामुळे इन्फ्लेशन होणार नाही. आणि त्याचे नाहीतर एक्सेप्ट झालंच नसतं ना, आता 20 वर्ष झाली, सुरुवातीला खूप विरोध झाला होता, आता ॲक्सेप्ट झालं तर
ॲक्सेप्ट झालं. पण सरकारचं एक असं धोरण आहेच ना की कागदी चलनाचा वापर कमीत कमी करावा, त्या दृष्टीने UPIला मोठं बुस्टिंग मिळालेलं आहे. तर त्यामुळं कदाचित पुढं मागं या गोष्टीचा विचार होऊ शकेल सरकारकडनं, असं तुम्हाला वाटतं का?
सरकारला इन लाँग रन ते फायद्याचं आहे, कारण त्याच्यावर सरकारचा टोटल कंट्रोल राहू शकतो, म्हणजे कंट्रोल इन the sense ट्रान्झॅक्शनवर, कारण सरकारसुद्धा पार्टी असणार ना, सरकारचे ट्रान्झॅक्शन्स तिकडे होणारच.
फायद्याचं केलं तर फायद्याचं आहे. बरोबर.
त्यामुळे फ्युचर आहे, बिटकॉईन हे फ्युचर आहे.
Vidnyanam Janhitay.
सर, या बिटकॉईन या आभासी चलनाचे तोटे काय आहेत?
तोटे म्हणजे कुठलीही सिस्टम उभी राहताना त्याच्यामध्ये अडचणी येत जातात, लूपहोल्स राहतात आणि गुन्हेगारी वृत्तीचे लोक बरोबर ते लूपहोल पकडून त्याचा फायदा करून घेतात. मग त्याच्यापासून डेव्हलपर शिकतो की अरे हा इथे लूपहोल आहे, इथे फ्लॉ आहे. बिटकॉईनचंही तसंच झालं. सुरुवातीला क्रिप्टो गुन्हेगारी नावाची जमातच जन्माला आली, त्यांचं कामच क्रिप्टो गुन्हेगारी हेच होतं. त्यामुळे काळ्या पैशाला त्याच्यामध्ये त्यांनी वाट एक बोगदा खणून दिला. नंतर त्याची काळजी घेतली गेली, पण हे झालं. चीनमध्ये GBL bitcoin एक्सचेंजमधील $4 मिलियन म्हणजे 3200 कोटी रुपये ठेवी लंपास झाल्या, ज्या क्रिप्टोमध्ये होत्या.
अच्छा. हं.
तो तुमचा अकाउंट सांभाळणं फार महत्त्वाचं असतं, कारण तो अकाउंट काही चूक झाली तर त्यातून अत्यंत गहन स्वरूपाचे प्रश्न उभे राहतात. म्हणजे बिटकॉईनचा पासवर्ड विसरल्यामुळे आत्तापर्यंत 38 लाख बिटकॉईन्स म्हणजे जवळजवळ 32,000 कोटी रुपये लोकांनी गमावलेत, कुठे गेलेत माहीत नाही, कारण पासवर्ड विसरले. आपण किती वेळा पासवर्ड विसरतो, तर आपल्यासारख्या माणसाला तो अकाउंट नाही हँडल करता येणार, कारण त्याचं वॉलेट असतं, डिजिटल वॉलेट.
हो,
हे वॉलेट सतत तपासावं लागतं की कोणी घुसून चोरून नाही ना नेलं, हे सतत करावं लागतं. त्याच्यासाठी हे विशेषतः तरुणांचं काम आहे, जे टेक्नोसॅव्ही आहेत, जे डिजिटल सॅव्ही आहेत आणि जे बिटकॉईन तयार करू शकतात. त्याशिवाय असे काही लोक असतात. आणि बिटकॉईन तयार करायचं म्हणजे काय, तर ते त्याचं चर्निंग करावं लागतं डेटाचं, आणि तो एका लेवलला मायनिंग करायला लागतं आणि त्या मायनिंगमधून बिटकॉईन मिळतं.
मायनिंग करावं लागतं, मायनिंग.
म्हणजे तुम्हाला मायनिंग करता आलं तर बिटकॉईनची साक्षरता किंवा अर्थसाक्षरता अधिक येते. म्हणून चीनसारख्या देशात जिथे पॉवर फुकट आहे किंवा स्वस्त आहे, मायनिंग जास्त होतं.
म्हणजे जसं आता आपला AIमधलं तंत्रज्ञान आपल्याला आत्मसात करण्याची गरज आहे, तर बिटकॉईन अर्थव्यवस्था जर राबवायची असेल तर हे देखील एक महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे.
अतिशय गरजेचं आहे.
सर्वसामान्य माणसाला काही हे करता येणार नाही.
नाही, सर्वसामान्य माणसाने त्यात हात घालू नये. तज्ज्ञांचा सल्ला असेल आणि जर का पाठबळ असेल तरच ई पॉकेट चालू करावं आपलं. पोर्टफोलिओ 100 कोटी जर का तुमचा असेल तर तुम्हाला बिटकॉईनचा वापर करा, कारण मग तो सगळा स्टाफ पॅराफर्नेलिया जमा करता येतो आणि मग तुम्ही बिटकॉईनमध्ये मग त्याचे सबसिडीज होतात, छोटे अकाउंट्स होतात, ती मग वितरण व्यवस्था त्याला एक लागते. पण जी मेन व्यवस्था आहे त्याला हे गरजेचं आहे की पॉकेट कसं सांभाळायचं, पासवर्ड कसा सांभाळून ठेवायचा, या सगळ्या गोष्टी या दैनंदिन करायच्या गोष्टी आहेत.
चालवायचं कसं ते सगळं.
त्यामुळे सामान्य माणसाने फार घाबरून जाऊ नये, आपल्याला काय होणार आहे, काही होणार नाही. उलट जे पैसे जातात नॅशनल बँकेतून, ते जे त्याच्यावर बोजा पडतो तो बोजा इव्हेंच्युअली कमी होणार आहे, बॅड डेट्सचा बोजा.
तर मंडळी, आता जयराज साळगावकर यांनी सांगितल्याप्रमाणे सरकारचाही असा विचार आहे की कागदी चलनाचा वापर कमीत कमी व्हावा. हाच जर धागा धरला तर 5-10 वर्षानंतर कदाचित सरकारची सुद्धा ह्या बिटकॉईन व्यवहाराला मान्यता असेल आणि तशी जर मान्यता मिळाली तर बिटकॉईन संदर्भातली साक्षरता किंवा तंत्र काय हे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात आणि बिटकॉईनसारख्या अतिशय जटिल अशा अवघड चलन व्यवस्थेविषयी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना माहिती दिलीत, याबद्दल मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका नवीन वेगळ्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान.
विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.